समाज बदलना है. जहाँ छेड़छाड़ होती है वो समाज बदली है, वो समाज बदलना है. जहाँ औरत रोती है वो समाज थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. छेडछाड थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. रस्ते सुरक्षित घटना थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे. बलात्काराच्या घटना थांबल्याच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार घटनेचा निषेध असो, निषेध असो. थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे. महिलांवरील हिंसाचार थांबलाच पाहिजे.
एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे? आम्ही काही दंगा करत नाही आहोत. आम्हाला जाऊ दे, लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. नाही नाही, तुम्हाला तुम्हाला लोकांपर्यंत
पाहिजे. या महाराष्ट्रानं गेल्या काही निषेध असो. पुरोगामी.
आज महिला जागर समिती आणि गुलाबो गुलाबो गँग मिळून आज इथे तिरडी उचलली, ती आहे महिला सुरक्षिततेची, कारण का मुली महिला सुरक्षितता मृत्यू पावली महाराष्ट्रात आणि पुण्यात. आणि एस टी महामंडळ झोपलंय, लिटरली गांजा मारून झोपलेले आहेत ते, त्यांना काही देणं घेणं नाही. तर काय चाललंय? अवैध व्यवसाय चाललाय, पोलिसांवर बिल फाडतात, लाज नाही वाटत? तुमची सुरक्षा काय करते? आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा का काय? निर्लज्जपणे बोलतात हे लोकांना नेते. आणि गृहराज्य मंत्र्याचा तर कठीणच आहे, तो जडबुद्धी आहे, त्याच्या मेंदूला लकवा मारलाय असंच मी म्हणेन. आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळा जो तंबू ठोकलाय, हे पहिलं का नाही सुचलं? रिकामा गाड्यात अवैध धंदे कशा चालतायत? दारू, पत्ता, ड्रग, वेश्या व्यवसाय कुणाच्या संमतीने? अहो हे सगळं रॅकेट आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.